MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
3000 फूट खोल दरी, कधी सरळ तर मध्येच तिरक्या उभ्या कातळकडा, निसरड्या वाटा, दगडगोठे, मध्येच व्यत्यय आणण्यासाठी आवासून उभा असणारा सोसाट्याचा वारा, असा अनेक अंगांनी चॅलेंजिंग असणाऱ्या लिंगाणा सुळक्यावर भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक साम्राज्य मराठे या कोल्हापूरच्या अवघे 3.75 वर्षाच्या बालकानं क्लाइम्बिंग व रॅपलिंगद्वारे लिंगाणा गिर्यारोहण मोहीम यशस्वीरित्या पूर्ण केली. कोल्हापूर जिल्ह्यातील साम्राज्य मराठे हा भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक असून त्यानं याआधी सह्याद्रीतील अतिउच्च कळसुबाई शिखर अवघ्या 1.75 वर्ष वय असताना सर केलंय. साम्राज्याचे मूळ गाव गोरंबे, तालुका कागल असून कामानिमित्त आई वडील गारगोटी, तालुका भुदरगड इथं वास्तव्य असे. साम्राज्यानं सर्वात उंच आभाळी जाणारे कळसुबाई शिखर यशस्वीरित्या चढाई करून भारतातील सर्वात लहान गिर्यारोहक होण्याचा बहुमान मिळवलाय. लिंगाणा गिर्यारोहण रोहन मोहिमेत जो क्लाइम्बिंग, रॅपलिंग करत सर करावा लागतो, त्यासाठी प्लेस टू प्लेस आणि सह्याद्री ट्रेकर्स या टेक्निकल टीमची मदत घेण्यात आली. 4 जानेवारी 2025च्या पहाटे सकाळी 6:30 वाजता मोहरी गावातून ट्रेकिंगला सुरुवात करण्यात आली. साधारण 1 तास 30 मिनिटांनी रायलिंग पठारावर पोहोचून क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगसाठी लागणारं सर्व इक्विपमेंट परिधान करून महाराष्ट्रातील सगळ्यात अवघड, चालायला कठीण अशा बोराट्याच्या नाळेमध्ये साम्राज्य टेक्निकल टीम सोबत उतरला. खडतर दरीतील वाटेतून तो बिनधास्त चालत होता. बोराट्याची नाळ ते लिंगाणा खोल दरीतील अवघड बोल्डर्स पार करत सकाळी 9 वाजता लिंगाणा बेस पॉइंटला पोहोचला. अतिशय अवघड चढाईचं आव्हान कोल्हापूरच्या साम्राज्य मराठे या अवघ्या 3.75 वर्षाच्या चिमुकल्यानं रोप क्लाइम्बिंग आणि रॅपलिंगच्या साह्यानं 3100 फुटाच्या सुळक्यावर त्याच्या आईवडिलांच्या व मार्गदर्शकांच्या मदतीनं चढाई करण्यात साम्राज्य यशस्वी ठरला. सकाळी 6 ते रात्री 9 वाजून 20 मिनिटं, जवळजवळ 15 तास 20 मिनिटं या संपूर्ण मोहिमेला लागले. साम्राज्य मराठे हा लिंगाणा सुळक्यावर चढणारा कोल्हापूरचा भारतातील सगळ्यात लहान गिर्यारोहक ठरलाय. या लिंगाणा गिर्यारोहण मोहिमेमध्ये सह्याद्रीतील बेस्ट टेक्निकल मार्गदर्शक अरविंद नेवले, अमित पिष्टे, प्रशांत पाटील, अनिल पाटील, अमरेश ठाकूर देसाई यांची टीम, त्याचबरोबर पत्रकार सायली मराठे, वडील इंद्रजित मराठे व राज्याच्या विविध जिल्ह्यातून आलेले ट्रेकर्स सहभागी झाले होते.